आपला आवाज आपली सखीच्या मेंबरशिप दरम्यान सोनसखीने लकी ड्रॉ ठेवला होता आणि आज आपण हा लकी ड्रॉ ओपन करतोय. तर संगीता मॅडम आत्ता माझ्यासोबत आहेत, या लकी ड्रॉ तो आज ओपन करणार आहेत आणि सोनसखीतर्फे आज खास असे या लकी ड्रॉमध्ये गिफ्ट्स ठेवण्यात आलेले आहेत. यामध्ये सुरुवातीचं गिफ्ट आहे LED smart TV आहे आणि त्यासोबतच रेफ्रिजरेटर आहे. असे सुंदर असे गिफ्ट्स आज असून संगीता मॅम आपल्या हा लकी ड्रॉ आपल्यासमोर आता काढणार आहेत.
दोन चिठ्ठ्या निघाल्या. शीतल वारंगे, 9730905513 ह्या पहिल्या विनर आहेत, म्हणजे टीव्हीच्या विनर आहेत. पाहूयात आता फ्रीजसाठी कोण. दुसरे विनर आहेत ज्योती गायकवाड, 9529460180. अशा आजच्या ह्या दोन्ही विनर इथे निघालेल्या आहेत.
सोनसखी जेम्स अँड ज्वेलरी पिंपरी शाखा तर्फे यावर्षी आपण लकी ड्रॉचं आयोजन केलं होतं. जे आपल्याकडे खरेदी करतील अशा सगळ्या महिला सदस्यांसाठी आपण वर्षभरासाठी हे लकी ड्रॉचं आयोजन केलं आहे. तरीच पहिला जो लकी ड्रॉ खुललेला आहे तो लकी ड्रॉ शीतल वारंग या मॅडमना लागलेला आहे आणि त्यात त्यांना हे TV हे बक्षीस आमच्यातर्फे सोनसखी जेम्स अँड ज्वेलरीतर्फे हे आम्ही देत आहोत.
शीतल शंकर वारंग, आपल्या विभाग प्रमुख स्वाती मुरकरताई यांच्यामार्फत मी आपला आवाज आपली सखीमध्ये मेंबरशिप केली होती. त्यामार्फत सोनसखी ज्वेलर्समध्ये लकी ड्रॉ झाला आहे. तिथे मी खरेदी केली होती. त्यामध्ये माझं नाव लकी ड्रॉमध्ये निघाले. मला 42 इंच, 43 इंची LED भेटली. त्यामध्ये सोनसखीचे आपला आवाज आपली सखी आणि स्वातीताई मुरकर यांचे खूप खूप आभार.
मी स्वाती मुरकर, विभाग प्रतिनिधी, इंद्रायणीनगर भोसरी. आज ज्या शीतल वारंग यांना LED TV सोनसखीकडनं पहिलं प्राईज मिळालेलं आहे, त्यासाठी मी तर खूप खुश झाले. त्यामुळे आपल्या सखीला जॉईंट व्हा, सोनसखीकडनं भरघोस बक्षिसं मिळवा.
नमस्कार, मी सुनंदा निकम, आपला आवाज आपली सखी न्यूज नेटवर्क, यमुनानगर निगडीची प्रतिनिधी आहे आणि फेब्रुवारीमध्ये हिला गिफ्ट लागलेलं आहे फ्रीज.
नमस्कार, माझं नाव ज्योती संबंधित गायकवाड.
हॅलो.
खूप छान वाटते, खूप खुशी वाटते.
अभिनंदन ज्योती सर.